Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya. मित्रांनो नमस्कार, मी मुंबई Police kavi Sarjerao Pungale Police kavi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गणेश चतुर्थीपासून ते आजपर्यंत या दहा दिवसाच्या कालावधी आपण या श्री गणेशाची आराधना, पूजा अर्चा मनोभावे केलेली आहे. परंतु आज या गणेशाला निरोप देण्याची वेळ येऊन ठेपली आहे. मित्रांनो, जेवढं कौतुक करावं बाप्पाचं तेवढं कमीच आहे. या माध्यमातून आपल्या सर्वांना सुख शांती लाभली आहे. म्हणतात ना, motivation is a temporary satisfaction, motivation is a temporary satisfaction, but education is a permanent solution. What do you want? What do you need? Motivation or solution? मित्रांनो, आपण कुठल्याही क्षेत्रात जा, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला मोटिवेशन मिळेल. मोटिवेशन तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला चांगलं वाटेल, परंतु एज्युकेशन, शिक्षण जर आपण त्या संदर्भात घेतलं तर ते आपलं जीवन बदलून टाकणार आहे. अशासाठी, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या Police kavi YouTube चॅनलला सर्वांनी लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं एवढी विनंती करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.